नमस्कार. आपण ना इडली, डोसे किंवा आप्पे याच्यासाठी आपण भरपूर असे प्रमाणात पीठ भिजू घालतो आणि त्याचं एक वाटी तरी शेवटी शिल्लक राहतं पीठ, मग त्याचं काहीच बनावं असं वाटत नाही. मग आज असा आपण भन्नाट पदार्थ बनवूयात की जो सहा महिनेही टिकेलही असा एक छानसा कुरकुरीत पदार्थ पाहूयात. तर माझ्याकडे एक वाटी हे इडलीचं बॅटर आहे शिल्लक आणि त्याच्यासाठी मी एक वाटी असं डाळवं, जे डाळं म्हणतो आपण ते घेतलेलं आहे. ते हलकंसं आपल्याला कढईमध्ये गरम करून घ्यायचं आहे. चांगल्या असं जाडबुडाच्या कढईमध्ये करायचं, कारण करपू शकतं, त्यामुळं थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं आहे, कारण ते थोडंसं नरम झालेलं असतं. आणि हे आपल्याला मिक्सरला बारीक पीठ वाटून घ्यायचं आहे याचं. आणि तुम्ही डाळवं नसेल वापरायचं तर तुम्ही हरभरा डाळीचं पीठही वापरू शकता, पण कसं या डाळव्यामुळं खूप छान टेस्ट देतो आपला पदार्थ, त्यामुळं हे असं आपण डाळवं भाजून घ्यायचं आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे. आता हे आपलं बॅटर आहे इडलीचं, जास्त पातळ नसायला पाहिजे, नाहीतर मग जास्त पीठ लागेल आपल्याला त्याच्यात मिक्स करायला. होता होईल तितकं पाणी जर वर आले असेल तर ते काढून घ्यायचं आणि हा असं घट्टसर बॅटर आपल्याला इडलीचं घ्यायचं आहे. याच्यात काही सोडा वगैरे काहीच टाकायची गरज नाही, चांगलं फर्मंट झालेलं आपलं हे इडलीचं बॅटर आहे. तर आता हे बघा डाळवं आपण मिक्सरला एकदम बारीक पीठ करून घ्यायचं आहे. इडलीचं पीठ पण बारीकच दळलेलं असावं आणि हे पण पीठ बारीकच दळलेलं असावं, नाहीतर पदार्थ थोडासा कडकडीत होऊ शकतो. आणि चाळून घ्यायचं आहे चांगलं असं बारीक चाळणीनं चाळायचं, म्हणजे वर परत निघलेलं परत आपण बारीक करू शकतो. हे डाळवं छान चाळून घेतलं मी, एक वाटी आहे हे पीठ. तर आता याच्यामध्ये की नाही आपल्याला हे जेवढं बसेल तेवढं बसवायचं आहे. आणि जर वाटलं आपल्याला खूपच घट्ट गोळा झाला आहे तर थोडंसं एक दोन चमचे पाण्याचे वापरू शकता, पण जास्त पातळ असेल तर पीठ परत आणखीन आपल्याला करावं लागेल. मग त्याऐवजी तुम्ही हरभरा डाळीचं पीठही इथं वापरू शकता पातळ असेल तर. एवढं पीठ पुरे होतं एवढ्या बॅटरसाठी. तर इथं मी पाणी काहीच वापरणार नाही आहे, फक्त मसाले आहेत, मीठ आहे, लाल तिखट आहे, थोडंसं ओवा आहे, जिरेपूड आहे आणि हळद आहे. तर इथं तुम्हाला आणखीन काही एखादा मसाला टाकायचा असला तर तुम्ही टाकू शकता, म्हणजे चाट मसाला वगैरे किंवा काळं मीठ असं आमचूर पावडर टाकू शकता, पण मी इतपतच टाकलेले आहेत हे मसाले. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा एवढ्याच बॅटरमध्ये हे पीठ बसलं आहे माझं आणि असा घट्टसर गोळा तयार झालेला आहे. गोळा पातळही नसायला हवा आणि जास्त घट्टही नस नसायला पाहिजे, इतपत हे बरोबर योग्य झालेलं आहे. तर आता हे छान आपण मिक्स करून थोडं पाच एक मिनटं असंच मुरवत ठेवूयात. आता आपल्याला सोऱ्या असतो की नाही तो घ्यायचा आहे, आपल्याला याची शेव बनवायची आहे. आपल्याला इथं गरम पाणी नाही आपण वापरलं, त्यामुळं या पिठाला थोडंसं चिकटपणा कमीच असतो.
त्यामुळं इथं तुम्हाला जर अशी गोल गरगरीत शेव पाहिजे असेल ना तर तुम्ही हरभरा डाळीचं पीठ वापरू शकता. पण डाळवं आणि हे इडलीचं पीठ याला थोडंसं चिकटपणा कमी असतो, त्यामुळं शेव थोडीशी अशी गोलसर पडणार नाही. तरी पण होता होईल तितकं हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे आणि सोऱ्यामध्ये दाबून भरायचं आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं भरा, पण दाबून भरायचं म्हणजे जास्त अशी छोट्या छोट्या तारा पडणार नाहीत. आणि चांगलं असं भरायचं. भरपूर अशी शेव होते एवढ्या बॅटरमध्येच आपली मस्त अशी कुरकुरीत. तुम्ही एकदा नक्की असं करून बघा. इथून पुढे तुमचं पीठ राहिलं असेल इडलीचं तर आता राहणार नाही. मस्त अशी आपली इडलीच्या पिठाची शेव तयार होते. तर तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे शेव पाडून घ्यायची आहे आपली अशी. बघा किती छान शेव पडते अशी. आपण नाही तर नंतर परत ती बारीकच करतो, त्यामुळं तिथं थोडंसं पिठाला चिकटपणा नसल्यामुळं अशा पद्धतीनं पडते ही शेव. तुम्हाला गोल गरगरीत पाहिजे असेल तर मग पिठामध्ये थोडंसं चिकटपणा असावा म्हणून हरभरा डाळीचं पीठ वापरू शकता इथं. आणि अशी पण शेव खूप छान लागते. फक्त थोडंसं चांगली तळून घ्यायची आहे आपल्याला कुरकुरीत अशी होईपर्यंत. तर ही बघा ही शेव चांगली मीडियम गॅसवर, अगोदर गॅसची फ्लेम हाय करायची आणि परत कमी करायचं आणि छान कुरकुरीत अशी शेव आपली बनली जाते. खूप दिवस आहे अशी राहते. डब्बा जरी तुमचा उघडा राहिला ना तरी पण ही शेव अशीच कुरकुरीत राहते. मुलांना खूप आवडणारी आहे. शाळेतून आल्यानंतर किंवा मधल्या वेळेस खाण्यासाठी ही शेव मस्त अशी आपली तयार झालेली आहे. बघा ही सगळी मी अशीच तळून घेणार आहे. थोडंसं लालसर होईपर्यंत थोडीशी तळायची म्हणजे छान कुरकुरीत होते. सगळी शेव अशीच पडते ही, कारण याच्यामध्ये थोडासा चिकटपणा कमीच असतो, पण चवीला मात्र भन्नाट लागते. याच्यामध्ये ना थोडा तळलेला कुरकुरीत झालेला कढीपत्ता आणि शेंगदाणे असेच तळलेले टाकायचे, मस्त चव टेस्ट देतात. या पद्धतीनं सगळं असं आपल्याला तयार करून घेतल्यानंतर बघा ही अशी आपली शेव तयार झालेली आहे. अगदी मार्केटमध्ये मिळते ना त्या पद्धतीचीच तयार झालेली आहे आणि चवीला तर एकदम मस्त आहे. अशा पद्धतीनं तुम्ही नक्की करून बघा. कुरकुरीतही खूप झालेली आहे आणि खुसखुशीत कुरकुरीत झालेली आहे, अशी कडक नाही झालेली. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात अशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.